25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Masoba gate, अग्रणी मेगा मॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा श्वानावर इलाज करण्यास नकार, श्वानाचा मृत्यू, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. jath शहरातील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचारासाठी आणलेल्या आजारी श्वानाचा हलगर्जीपणामुळे व दुजाभाव वर्तनामुळे मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडलेली असून या घटनेबाबत विकी दादासाहेब चोरमुले यांनी पशु वैद्यकीय विस्तार अधिकारी jath, उपविभागीय पशुधन विकास अधिकारी Sangli तसेच प्रांताधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. याबाबत 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता त्यांनी आपल्या आजारी श्वानाला jath येथील रुग्णालयात उपचारासाठी आणले होते. त्यावेळी दवाखान्याचा अतिरिक्त कार्यभार डॉक्टर सलगर यांच्याकडे होता, मात्र ते jath येथे येऊ शकले नाहीत. दरम्यान सोन्याळ येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील सोनार हे jath येथील दवाखान्यात उपस्थित होते. त्याचवेळी कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील अडकळी येथील पशुपालकांनी डॉक्टर सोनार यांना फोनद्वारे उपचारासाठी बोलावले होते. यावेळी डॉक्टर सोनार यांनी उद्धटपणे सांगितले की मी ज्यांनी मला बोलवले आहे त्या कुत्र्याचाच उपचार करणार, इतरांचा नाही, असे म्हणत त्यांनी चोरमुले यांच्या आजारी श्वानाचा उपचार करण्यास नकार दिला. या दुर्लक्षामुळे व दुजाभावपूर्ण वर्तनामुळे श्वानाचा जागेवरच मृत्यू झाला. योग्य वेळी उपचार मिळाले असते तर प्राणी वाचू शकला असता, असे अर्जदाराने नमूद केले आहे. तक्रारदाराने या घटनेचा संपूर्ण खुलासा करून डॉक्टर सोनार यांच्यावर कडक व शिस्तभंगात्मक कारवाई करण्यात यावी, असे मृत श्वानाचे शवविच्छेदन, पोस्टमॉर्टम रिपोर्ट व डॉक्टर सोनार यांच्यावर झालेल्या कारवाईचा तपशील पत्र लेखी स्वरूपात पाठवण्यात यावे, अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.